Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज या दोन महत्त्वाच्या निकालांकडे सर्वांच्याच नजरा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाचा मुद्दा बऱ्याच दिवसांपासून गाजत आहे. याबाबत दाखल झालेल्या याचिकेवर सुप्रीम कोर्ट आज तरी निकाल देईल का याची उत्सुकता आहे. सुप्रीम कोर्टाने आज निकाल दिला तर मे महिन्यात जिल्हा परिषद, महापालिका तसेच पंचायत समितींच्या निवडणुका होऊ शकतात. त्यामुळे आज सुप्रीम कोर्ट काय निकाल देणार याची राज्यकर्त्यांना उत्सुकता लागली. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 अंतर्गत दुबईमध्ये आज भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात उपांत्य फेरीतील सामना होत आहे. त्यामुळे ही चित्तथरारक लढाई कोण जिंकेल आणि अंतिम फेरीत कोण पोहोचेल याची क्रिकेट शौकीनांना उत्सुकता लागली. त्यामुळेच सुप्रीम कोर्टाचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतचा निकाल काय लागणार आणि भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील सामना कोण जिंकणार या दोन निकालांकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे दिला राजीनामा. मुख्यमंत्र्यांनी पुढील कारवाईसाठी मुंडेंचा राजीनामा राज्यपालांकडे पाठवला. विधान परिषदेवर 27 मार्च रोजी निवडले जाणार 5 आमदार. 10 मार्च रोजी अधिसूचना जाहीर होणार तर 27 मार्च रोजी मतदान आणि निकाल. धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ नका, त्यांना बडतर्फ करा. बडतर्फ न केल्यास अधिवेशन बंद पाडण्याचा अंजली दमानिया यांनी दिला इशारा. संतोष देशमुखांचे ते फोटो पाहताच बीड जिल्ह्यात बंदची हाक. दुकानं, कार्यालय बंद, रस्त्यावर चिडीचूप शांतता. भीमा तसेच सीना नदीवर हिळी बंधारा, खानापूर, सिंदखेड, बंकलगी, कोरसेगाव, अकोले, नंदूर, पाकणी, शिंगोली, अर्जुनसोंड, भांबेवाडी, चिंचपूर बंधाऱ्यावर लोखंडी बॅरिगेट्स बसवण्यासाठी जलसंपदा विभागाने काढले 1 कोटी 95 लाखांचे tender.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
आज मुंबईत होणार कालवा समितीची बैठक आणि त्यानंतर Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी डाव्या कालव्यातून सोडले जाणार उन्हाळी हंगामासाठी पाणी. सोलापुरातील ज्ञानप्रबोधिनी संस्थेच्या विश्वस्त डॉक्टर सुवर्णा लता बिशीकर यांचे प्रदीर्घ आजाराने झाले निधन. आज 4 वाजता मोदी स्मशानभूमीत केले जाणार अंत्यसंस्कार. Solapur विद्यापीठाच्या 6 मार्च रोजी होणाऱ्या नामविस्तार सोहळ्यासाठी डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटीचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर रजनीश कामत, लेखक देविदास पोटे उपस्थित राहणार. सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात आज होणार पुरुष आणि महिला गटांमध्ये भजन स्पर्धा. Solapur महापालिकेचा मिळकत कर थकवणाऱ्या मोठ्या 27 प्रॉपर्टींचा महापालिका करणार लिलाव, उपायुक्त आशिष लोकरे यांची माहिती. लाडक्या बहिणींना 8 मार्च रोजी फेब्रुवारी महिन्याचा तर अधिवेशन संपल्यानंतर मार्च महिन्याचा हप्ता दिला जाणार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. औरंगजेब उत्तम प्रशासक होता अशी स्तुतीसुमने आमदार अबू आझमींनी उधळल्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मागणी. कुमठा नाका परिसरात महाराणा झोपडपट्टीत जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी 10 जणांविरुद्ध ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल. Solapur जिल्ह्यातील सुमारे 10 लाख कुटुंबांची एप्रिल महिन्यात केली जाणार शासनाच्या माध्यमातून आर्थिक गणना.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
पंकजा मुंडेंना बीड नव्हे तर अमेरिकेच्या ट्रम्प आणि बायडेनबद्दल प्रश्न विचारा, त्या इंटरनॅशनल नेत्या, आमदार सुरेश धसांचा टोला. अमेरिकेने युक्रेनची सर्व लष्करी मदत थांबवली, चर्चेनंतर 3 दिवसांनी केली घोषणा. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प म्हणाले, झेलेन्स्कींना शांतता नकोय. रस्ते अपघातातील जखमींवर मोफत उपचार होणार, सरकार 1.5 लाखांपर्यंतचा खर्च उचलेल. हरियाणा आणि पंजाबसह 6 राज्यांमध्ये पायलट प्रोजेक्ट यशस्वी.
अभिनेते अमिताभ बच्चन यांच्या वाढत्या वयाचा त्यांच्या कामावर परिणाम. म्हणाले, वय वाढल्यामुळे सेटवर ओळी बोलताना माझ्याकडून होतात चुका. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामना. टीम इंडियाच्या विजयासाठी चाहत्यांची पूजा अर्चना. काशीमध्ये भगवान शंकराला दुग्धाभिषेक.
Kia, movement that inspires.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केल्याचे व्हिडिओ आणि फोटो सर्वत्र व्हायरल. नागरिकांमध्ये संताप. रामा मंदिरावर ग्रेनेड हल्ल्याचा कट. हरियाणा गुजरात पोलिसांनी ISI दहशतवाद्याला केली अटक. दिल्लीच्या हँडलरच्या संपर्कात होता. लातूर नांदेड महामार्गावर एसटीचा भीषण अपघात. अचानक समोर आलेल्या दुचाकीला वाचवताना बस पलटली. दोघांचे हात तुटले तर 36 जखमी. आरोग्य विभागातील कोणत्याही कामांना स्थगिती नाही, तानाजी सावंत यांचे स्पष्टीकरण. म्हणाले, सरकारच्या तिजोरीतून एकही रुपया कुठे वाया गेला नाही. अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदियानंतर आता आतिशी निशाण्यावर. 14 कॅगच्या रिपोर्टमध्ये आर्थिक गैरव्यवहार. दारू घोटाळ्यापेक्षा मोठा शिक्षण घोटाळा असल्याचा दावा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.